नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज आपण स्मोकवाले चणाडाळचे वडे हे घरच्या घरी कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता चणाडाळ अशी क्रश करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर त्याच्यामध्ये धणे घालून घ्यायचे आहेत, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण घालून घ्यायचं आहे व आपल्याला हे मिश्रण चांगलं खलबत्त्यामध्ये असं ठेचून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे चांगलं मस्तपैकी असं. त्यानंतर आपण आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता कांदा घालणार आहोत बारीक चिरलेला उभा. त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत व हिंग घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. असं मिश्रण झालं पाहिजे. आपण आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत व त्याला आता स्मोक करायचं आहे. अशी वाटी ठेवायची, गरम कोळसा ठेवायचा, त्यावरती त्या कोळशावरती आपण आता तेल सोडणार आहोत. आपण तूप पण सोडू शकता तुम्ही. मग असं झाकण लावून घ्यायचं आहे. मस्तपैकी असा मिश्रणाला स्मोकी फ्लेवर येतो. नक्की ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करा. मी फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूबच्या चॅनेलवर अपलोड केलेला आहे, तिकडे तुम्ही जाऊन पाहू शकता. त्यानंतर तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. आपण आता हे वडे तळणार आहोत. असं घ्यायचं आहे हातामध्ये व हलक्या हाताने असं प्रेस करायचं आहे. मग वडे आपण आता हे तळणार आहोत. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्तपैकी असे. बघू शकता वड्यांना चांगला कलर आलेला आहे. आपले वडे पण तयार झालेले आहेत. हे तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा गोड चटणी, टोमॅटो केचप ह्याच्याबरोबर पण खाऊ शकता. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.